की पहिलं मंत्रिमंडळ ज्यावेळेस स्थापन करायची वेळ आली त्यावेळेस जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल हे दोघं जण गेले महात्मा गांधींकडे आणि त्यांनी सांगितलं की बापूजी असं असं करतोय, चौदा मिनिस्टर आम्ही नेमतोय.
हं.
तर महात्मा गांधी म्हणाले की तुमच्या काँग्रेस पक्षाबरोबरच विरोधाच्या विचाराच्या लोकांना देखील मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व पाहिजे, त्यांच्या फक्त विरोधापुरता विरोध असं नाही असलं पाहिजे, तुम्ही किमान सात मंत्री विरोधी पक्षाचे घ्या, असं गांधीजींनी विचार मांडला.
हं.
आता ते त्या काळचे लोक, त्या काळचा तो विचार आज कोणाला तरी तो भंपकपणा वाटतो, पण त्यावेळेस सात नाही पण तो तीन मंत्री विरोधातले पंडित जवाहरलाल नेहरूंनी पण घेतले मंत्रिमंडळात नेमले आणि ते अत्यंत महत्वाच्या पदावर.
त्यांच्याही मताला इतकं व्हॅल्यू म्हणजे हां. हं.
डॉक्टर आंबेडकरांना त्यांनी कायदा मंत्री पदाची जबाबदारी दिली.
हं.
सिद्धू नावाचे पंजाब मधले होते सदस्य, त्यांना त्यांनी डिफेन्स मिनिस्टर केलं.
हं.
आणि श्यामाप्रसाद मुखर्जी जे हिंदू महासभेचे होते त्यांच्यावर उद्योगधंद्याची महत्वाचं मिनिस्टर पद त्यांनी दिलं.
जबाबदारी टाकली.
तीन लोकांना त्यांनी विरोधात असताना तिथे नेमलं.
हं.
हा जो काही लोकशाहीचा रिस्पेक्टिंग the minority हा जो अस्पेक्ट आहे तो मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाचा आहे.
हं.
या विश्लेषणातनं आपण त्याचं समाजावर कुठेतरी पडसाद उमटवले पाहिजे, त्याला संवेदनशील केलं पाहिजे, कारण आता रिस्पेक्टचा भागच राहिलेला नाही, आता शत्रुत्वाचा भाग झालेला आहे.
महत्वाचं महत्व. हं. हं.